मध्ये 3 दिवस आपली भेट झाली नाही याचं कारण घरी पाहुणे येणार होते, विकेंड्सचे काही प्लॅन होते आणि त्या सगळ्या गडबडीत जमलं नाही व्हिडिओ अपलोड करायला. आता मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. इथे माझ्या मागे जे दिसतंय ही मिसिसिपी नदी आहे आणि सगळीकडे इकडे मिनेसोटामध्ये आणि इतरही बऱ्याच राज्यांमध्ये अमेरिकेत सध्या ही अशी पूरपरिस्थिती आहे. कितीतरी बागा, शेतजमिनी सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. आता ही जी बाग आहे ही तर अर्धी बाग जवळजवळ पाण्याखाली गेलेली आहे. नेहमी निळसर दिसणारे इथले तलाव, नद्या आता हे असे तपकिरी तपकिरी दिसत आहेत. खूप पाऊस सुरू आहे सध्या इकडे. म्हणजे मी तर गेले 2 आठवडे निरीक्षण करते तर अगदी 1-2 दिवस फक्त सूर्य दिसलाय, नाही तर रोज पाऊस पडतोय. सकाळी उठलं की ढगाळ वातावरण, पाऊस एवढंच सुरू आहे. आणि याच्यामुळे तिथं सगळीकडं असा पूर आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी तर घरंसुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. कालच इथं आमच्या जवळच एक धरणसुद्धा फुटलेलं आहे. तर सध्या या पुराचा सामना करतायत सगळे.